नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राजकीय भूकंप, विश्वासू नेता बंडाच्या मार्गावर, अंतिम निर्णय मातोश्रीवर होणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटासाठी म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे आणि ती कशी आहे हे आपण थोडक्यात बघून घेऊया. ठाणे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे हे पुन्हा एकदा फुटीच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा असल्याने मातोश्रीवरून थेट नव्या जिल्हा प्रमुखाचा शोध सुरू करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी अल्पावधीतच जिल्हा प्रमुख पद मिळवले आणि गेल्या वर्षभरात मोर्चे, आंदोलन या माध्यमातून लढाव्या भूमिका घेऊन पक्षामध्ये जोश निर्माण केला होता. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून म्हात्रे यांनी कोणत्याही विरोधात्मक भूमिका मांडली नाहीत, ज्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल तर्क वितर्क लढवले जात आहेत. गणेश उत्सवात भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांच्या घरगुती गणपतीचे दर्शन घेतल्याने राजकीय युद्धाला चर्चांना उधाण आले होते. तसेच त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सलोख्याचे संबंध असूनही माजी खासदार कपिल पाटील यांच्याशी असलेले कौटुंबिक संबंधामुळे त्यांचा कल भाजपाच्या दिशेने अधिक असल्याची चर्चा समोर येत आहेत. दीपेश म्हात्रे यांच्या वर्तनाबद्दल स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून असलेले तक्रारी थेट मातोश्रीपर्यंत पोहोचल्या आहेत. तसेच त्यांच्या संभाव्य निर्णयामुळे पक्षांमध्ये राजकीय गडबड होऊ नये यासाठी डॅमेज कंट्रोल म्हणून पक्ष नेतृत्वाचे पर्यायी नेतृत्वाचा शोध सुरू केला आहे. ठाकरे गटातर्फे जिल्हा संघटन तात्या माने, महिला जिल्हा संघटन वैजयंती दरेकर, शहर प्रमुख प्रकाश तलगोटे आणि ग्रामीण प्रमुख राहुल भगत यांच्या नावाची अंतर्गत चर्चा सध्या सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्र हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघाने या पालिकेचा विशेष महत्त्व आहे. निवडणुकीपूर्वी दीपेश म्हात्रे यांचा निर्णय भाजप शिंदे गटाचा डाव यशस्वी करतो की नाहीत यावर ठाकरे गटांची संघटनात्मक रचना अवलंबून राहणार आहे. एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार म्हात्रे आमचा ताकदवान चेहरा आहेत, पण पक्षात श्रेय ठेवण्यासाठी पर्यायी नेतृत्वाची तयारी ठेवणे गरजेचं आहे. अंतिम निर्णय मातोश्रीवरून घेतला जाणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.